नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर आपण आज आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर हे सततचं आभाळी वातावरण वातावरणामुळे वांग्याला खूप कीड लागत आहे आणि वांग्याला कीड लागत आहे आणि शेंडाळी पण आहे. मागं आपण फवारणी केली, आपल्याला पन्नास टक्के रिझल्ट आलेला आहे. शेंडाळी जास्त प्रमाणात झाल्यामुळे एका फवारणीनं एवढा चांगला रिझल्ट मिळत नाही, त्यासाठी आपण आज परत एक फवारणी घेणार आहे. तर मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की थोडंसं ऊन पडल्यानंतरच फवारणी करा. तर काल पण ऊन पडलेलं होतं, आज पण ऊन आहे, त्यामुळे आपण आज फवारणी घेत आहे. तर बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो, अशी शेंडाळी आलेली आहे. तरी बऱ्यापैकी आपली शेंडाळी मागच्या वेळेस आपण जे औषध मारलं होतं बघू शकता तुम्ही, बऱ्या प्रकारे ह्या अळ्या मेलेल्या आहे. बघू शकता तुम्ही शेंड अळी बऱ्याच प्रकारे अळी कव्हर झालेली आहे. पण तरी पण जास्त प्रादुर्भाव लवकर कंट्रोल यावं म्हणून कंटिन्यू सततच्या दोन फवारण्या कराव्या लागतात. चार दिवस झालेले आहे आपल्याला फवारणी करून. आणि फुलांचं पण आपल्याला प्रमाण थोडं चांगलं वाढलं पाहिजे, त्यासाठी पण आपल्याला फुलांचं पण औषध घ्यायचं आहे. आणि सततचं आभाळी वातावरण आणि बुरशीचे परिणाम, थोडीफार पांढरी माशी राहिलेली यात, ती पांढरी माशीचं पण आपण कव्हर करणार आहे यामधून. आणि थोडी झाडाला क्वालिटी आली पाहिजे, त्यासाठी पण आपण एक टॉनिकचा वापर करणार आहे यामध्ये. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला जर असेच माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला फॉलो करा. मी तुम्हाला चांगली व्यवस्थित माहिती सांगेन. तुमचे वांग्याचे प्लॉट असतील तर ते लवकरात लवकर चांगले सुधारतील आणि त्यांना चांगला माल येईल. आणि आता सध्या भाव प-, माल कमी असल्यामुळे भावाची कंडिशन खूप चांगली आहे. आठशे नऊशे रुपये कॅरेट मार्केटमध्ये जात आहे, सातशे आठशे नऊशेपर्यंत माल बघून. तर आपण ते सगळं एकत्रीकरण करून सगळा विचार जर केला तर आपल्याला वांग्याचं पीक आता सध्याच्या कंडिशनला माल नसल्यामुळे मार्केटमध्ये भाव आहे. तर आपण तुम्हाला मी एकात्मिक कीड नियंत्रण कसं करायचं ते सांगतो. तुम्ही बघू शकता आपण लाईट ट्रॅपसुद्धा लावलेले आहे. तुम्हाला दिसतं की नाही बघा आता कॅमेऱ्यातून, अमावस्या आलेली आहे आता, त्यामुळे आपण लाईट ट्रॅपसुद्धा लावलेले आहे. तर आपण एक अंडीनाशकसुद्धा घेणार आहे आता. असे लाईट ट्रॅप लावलेले आहे, त्यामुळे एकात्मिक कीड नियंत्रण होते. तर बघूया शेतकरी मित्रांनो, आपण काही प्रोडक्ट आणलेले त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता कमीत कमी एकरी दहा पंप गेलेच पाहिजे. यासाठी आपण आपण पॉवर स्प्रेने पंप फवारणी करणार आहे. पंप बघू शकता तुम्ही, याला आपण अशी गन लावलेली आहे. या गनने चांगलं प्रेशरने औषध पूर्ण आतपर्यंत जाते, त्यामुळे याने फवारणी केल्यानंतर तुम्हाला असं चांगला रिझल्ट मिळेल. तर तुम्ही असं बॅटरीच्या पंपाने आता फवारणी बिलकुल करू नका. बॅटरीच्या चार्जिंगचा जो पंप असतो त्याने एवढा खास फवारा मिळत नाही आणि एवढा चांगला रिझल्ट येत नाही. तर बघू शकता आपण हे मार्केटमधून हे तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण हे काही प्रोडक्ट आणलेले आहे मार्केटमधून. आपल्याला अळीचं चांगलं नियंत्रण करण्यासाठी आपण यावेळेस चांगलं अळीनाशक घेतलेलं आहे, गोदरेज कंपनीचं ग्रासिया. बघू शकता आपण दोन पॅक आणलेले आहे शंभर शंभर एम एलचे. तर आपण प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी याला वीस एम एल वापरणार आहे. दहा पंप लागतात एका एकराला आपल्याला. तुम्हाला जितके पंप लागत असेल त्या हिशोबाने, पण पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्हाला वीस एम एल ग्रासिया. याने कसं आहे, तुमची कोणत्या प्रकारची अळी चांगली नियंत्रण होते, फळ अळी असो किंवा शेंडे अळी असो, आणि प्लस या थ्रिप्स जर असतील तर थ्रिप्ससुद्धा चांगले नियंत्रण होतात त्यांनी, म्हणजे आपल्याला डबल फायदा होतो. तर यामध्ये आपण आता एक गॅस पॉयझन घ्यायचं आहे, तर आपण एक प्रोफेक्ट सुपर प्रोबेक्स सुपर यामध्ये टाकणार आहे चाळीस एम एलने पंधरा लिटर पाण्यासाठी. गॅस पॉयझन म्हणून काम करेल. आणि बुरशीसाठी आपण बुरशीनाशकसुद्धा घेणार आहे यामध्ये. हे डेडलाईन हेडलाईनसारखं डेडलाईन आहे, याचे चांगले रिझल्ट आहे आणि हिरवं झाडाला पण हिरवगार राहते. आणि याचं प्रमाण आपल्याला पंचवीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी पंचवीस एम एल घ्यायचे. त्यानंतर फुलांचे फळात रूपांतर आणि फुल जास्तीत जास्त फुल निघण्यासाठी आपण गोदरेज डबल याचं तुम्हाला पंधरा लिटर पाण्यासाठी पंधरा ते वीस एम एल तुम्ही घेऊ शकता. झाड छोटे असतील तर पंधरा एम एल घ्या, झाड जर जास्त मोठे असतील तर वीस एम एल घ्या. आणि झाडाची क्वालिटी टिकून राहण्यासाठी, ग्रीनरी यासाठी आपण हे जिओ कंपनीचं विटा गोल्ड, हे विटा गोल्ड आपल्याला पंधरा ग्रॅम पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी पंधरा ग्रॅम घ्यायचे. तर हे याचं वापरायची पद्धत अशी आहे, तुम्हाला एक रात्रभर पाण्यामध्ये भिजू घालायचं आहे, जितके ग्रॅम तुम्हाला लागणार आहे तितके तितके भिजू घालायचं आणि दुसऱ्या दिवशी त्याचा वापर करायचा. तेवढं ग्लास पाणी घ्यायचं मोजून, तेवढं टाक्या करायचं व्यवस्थित. आणि यामध्ये हे sticker, super sticker non ionic, याचा याचा आपल्याला दहा एम एल डोस घ्यायचा आहे आता पंधरा लिटर पाण्यासाठी. आणि थोडे पांढरी माशी आहे, थोडेफार पांढरे माशीला पण आपण कंट्रोल करायचं आहे. त्यासाठी आपण हे कंट्रोल करण्यासाठी आपल्याला हे आसटॅमाप्रिड वीस पर्सेंटवालं धानुका कंपनीचं घेतलेलं आहे आपण, तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला याचा थोडीफार पांढरी माशी जर असली, धनप्रिंट नावाने येतं धानुकाचे, तर तुम्हाला थोडीफार पांढरी माशी असली तर ती त्यांनी कंट्रोल होईल. आता सगळं एकत्र मिक्स करून सगळं नियन मिश्रण करून तुम्ही याची चांगली व्यवस्थित दाट फवारणी करा, तुम्हाला शंभर टक्के चांगला रिझल्ट मिळेल आणि शेंडे अळी कवर होईल, तुमच्या झाडाला मालसुद्धा लागेल. जितक्या लवकर तुम्ही माल लावू शकले तितके तुम्हाला जास्तीत जास्त बाजार भाव मिळतील आणि तुमचं दोन पैसे उत्पन्न वाढेल. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तुम्हाला चांगली महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. पुन्हा याच्यानंतर मिरचीची पण चांगली माहिती सांगणार आहे, टोमॅटोची सांगणार आहे, तर भेंडीची सुद्धा माहिती सांगणार आहे. तुम्हाला जर असे व्हिडिओ आवडत असतील तर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.